कल्याण-लातूर प्रवास केवळ 4 तासांत. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. कल्याण-लातूर अंतर पार करण्यासाठी किमान 10 तास लागतात. पण आता येत्या काही वर्षांत हे अंतर केवळ 4 तासांत पार करता येईल. मुंबई कल्याण-लातूर अंतर पार करण्यासाठी किमान 10 तास लागतात. पण आता येत्या काही वर्षांत हे अंतर केवळ 4 तासांत पार करता येईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने MSRDC कल्याण ते लातूर प्रवास सुकर आणि अतिवेगवान करण्यासाठी 445 किमीचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. राज्यातील दळणवळण व्यवस्था मजबूत करण्यासाठी राज्यात 5000हून अधिक किमीच्या रस्त्यांचे जाळे विणले जात आहे. MSRDC द्वारे सुमारे 4217 किलोमीटर तर NHAIच्या माध्यमातून सुमारे 1050 किमीच्या रस्त्यांची उभारणी करण्यात येत आहे. या प्रकल्पात कल्याण-लातूर द्रुतगती महामार्गाचा समावेश आहे. मुंबई वा कल्याणवरून लातूर गाठण्यासाठी किमान 10 तास लागतात. ही बाब लक्षात घेता मुंबई लातूर प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी आता कल्याण-लातूर द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार असल्याची माहिती MSRDCच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. हा द्रुतगती महामार्ग कल्याण येथून सुरू होऊन माळशेज घाटातून पुढे अहमदनगरला जाईल आणि मग पुढे बीड, मांजरसुंबा, अंबेजोगाईवरून लातूर शहर आणि तेथून महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत संपेल. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचे काम शक्य तितक्या लवकर सुरू करण्याची तयारी MSRDCने केली आहे. शक्तिपीठ महामार्ग लातूरमधून जाणार आहे. लातूरमधील सिद्धेश्वर देवस्थान या महामार्गाद्वारे जोडले जाणार आहे. एकीकडे लातूरमधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे, तर दुसरीकडे कल्याण-लातूर द्रुतगती महामार्गाची उभारणी केली जाणार आहे. माळशेज घाटात 8 किमीचा बोगदा. कल्याण-लातूर द्रुतगती महामार्ग माळशेज घाटातून जाणार असून त्यासाठी घाटात 8 किमीचा बोगदा बांधण्यात येणार आहे. त्याचवेळी मुंबई शहर आणि उपनगरवासियांना हा महामार्ग वापरता यावा यासाठी विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेशी कल्याण-लातूर महामार्ग जोडला जाणार आहे.
तर या महामार्गासाठी ढोबळमानाने 50,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आराखडा अंतिम झाल्यानंतर प्रकल्पाचा नेमका खर्च किती हे स्पष्ट होईल. कल्याण-लातूर या 445 किलोमीटर लांबीच्या द्रुतगती महामार्गामुळे मुंबई लातूर प्रवास अतिवेगवान होईल. राज्य सरकारची मान्यता मिळाल्यानंतर या प्रकल्पाचा आराखडा MSRDC तयार करणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.